मेरी जमीन तुमसे गहरी रही है, वक्त आने दो आसमान भी तुमसे ऊंचा रहेगा. किंवा तेरी बेवफाई के अंगारों में लिपटी रही यूं रूह मेरी, मैं इस तरह आग न होता जो हो जाती तू मेरी. ही शायरी आहे भारतातल्या सर्वाधिक लोकप्रिय हिंदी स्टँडअप कॉमेडियन Zakir Khan याची, ज्याने आपल्या साध्या परंतु गजबजलेल्या शैलीने हिंदी स्टँडअप कॉमेडीला जागतिक पातळीवर नेऊन ठेवलं. एक सख्त लौंडा जो इंदोरच्या गल्लीबोळातून न्यूयॉर्कच्या madison square garden पर्यंत पोहोचला. सतरा ऑगस्ट रोजी Zakir Khan याने इतिहास रचला, जेव्हा त्याने मॅडिसन स्क्वेअर गार्डनमध्ये पहिल्यांदा हिंदीत स्टँडअप शो केला. परंतु हा प्रवास इतका सोपा नव्हता. आज आपण जाकीर खानच्या प्रवासाबद्दल, त्याच्या आयुष्यातील चढ उतारांबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्याऐंशी रोजी मध्य प्रदेशच्या इंदोरमध्ये एका राजस्थानी मुस्लिम कुटुंबात जाकीर खानचा जन्म झाला. त्याचे आजोबा उस्ताद मोईनुद्दीन खान हे सुप्रसिद्ध सारंगी वादक होते. संगीत त्याच्या रक्तातच होतं, परंतु जाकीरला त्याच्या आयुष्याचा वेगळा मार्ग सापडला. त्याचं बालपण साधं होतं, परंतु स्वप्न मोठी होती. त्याने सितार वादनाचा डिप्लोमा मिळवला, परंतु कॉलेजमधली शिक्षणाची गाडी त्याने अर्ध्यावर सोडली. का? कारण त्याला वाटत होतं की त्याचं खरं शिक्षण आयुष्याच्या स्टेजवर होणार आहे. जाकीर खानच्या वडिलांनी त्याला नेहमी पाठिंबा दिला. त्याच्या साध्या पार्श्वभूमीतूनच त्याला प्रेरणा मिळाली. आपल्या आयुष्यातील साध्या गोष्टींना हसवण्याचं आणि रडवण्याचं सामर्थ्य आहे. जाकीरचा सुरुवातीचा काळ संघर्षमय होता. दोन हजार आठ मध्ये तो इंदोरहून दिल्लीला आला, जिथे त्याने रेडिओ जॉकी होण्याचं स्वप्न पाहिलं. नोकरीच्या शोधात त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. कधी कधी त्याच्याकडे साधे पाचशे रुपयेही नव्हते. त्याने दिल्लीत सितार वादन करून आणि फीवर एकशे चार या एफ एम साठी कॉपीरायटर आणि संशोधक म्हणजेच रिसर्चर म्हणून चार वर्ष काम करून आपला खर्च भागवला. या काळात त्याने थिएटर आणि रेडिओ यांसारख्या क्षेत्रातही हात आजमावला, परंतु यश काही मिळालं नाही. इंदोरहून दिल्लीला आल्यानंतर जाकीरने स्टँडअप कॉमेडीच्या दुनियेत पाऊल ठेवलं, परंतु ही सुरुवात सोपी नव्हती. छोट्या छोट्या ओपन माईक इव्हेंट्स, कधी रिकाम्या खुर्च्या तर कधी टाळ्यांचा अभाव. जाकीरने सगळं अनुभवलं, परंतु त्याने हार मानली नाही. दोन हजार बारा मध्ये त्याने कॉमेडी सेंट्रलच्या India's best stand up comedian स्पर्धेत भाग घेतला आणि ती स्पर्धा जिंकली देखील.
ही त्याची पहिली मोठी यशस्वी पायरी होती. यश मिळालं तरी स्थिरता नव्हती. जाकीरने ए I B सोबत On Air with A I B या शोमध्ये काम केलं, जिथे त्याच्या लेखन आणि सादरीकरणाने त्याला वेगळी ओळख मिळवून दिली. त्याची सख्त लौंडा ही ओळख याच काळात तयार झाली. एक असा मुलगा जो प्रेमात पडतो, तुटतो, परंतु हसत राहतो. दोन हजार सतरामध्ये जाकीरचा पहिला स्टँडअप स्पेशल हक से सिंगल रिलीज झाला आणि त्याने सगळ्यांची मनं जिंकली. त्याच्या कॉमेडीने भारतीय तरुणांच्या भावनांना स्पर्श केला. प्रेम, ब्रेकअप आणि आयुष्यातील साध्या गोष्टींना त्याने हसण्याचा रंग दिला. यानंतर कक्षा ग्यारवी, तथास्तु, मनपसंद आणि डिललू एक्सप्रेस या शोजने त्याला भारतातच नव्हे तर जगभरामध्ये लोकप्रिय केलं. जाकीर खानची खासियत म्हणजे त्याची हिंदी भाषा आणि भारतीय संस्कृतीशी असलेलं नातं. त्याने हिंदीला स्टँडअप कॉमेडीचं माध्यम बनवलं, जिथे तो आपल्या गावच्या गप्पा, शायरी आणि कविता यांचा मिश्रण करून प्रेक्षकांना खळखळून हसवतो आणि कधी कधी रडवतो देखील. सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस भारतीय स्टँडअप कॉमेडीसाठी सुवर्ण दिन ठरला. जाकीर खानने न्यूयॉर्कच्या मॅडिसन स्क्वेअर गार्डनमध्ये हिंदीत पहिला स्टँडअप शो केला. हा शो करणारा जाकीर खान हा पहिला भारतीय. पंधरा हजारहून अधिक प्रेक्षकांनी त्याला स्टँडिंग ओवेशन दिलं. हसन मिन्हाज सारख्या आंतरराष्ट्रीय कॉमेडियननेही जाकीर खानचं तोंड भरून कौतुक केलं आणि त्याला कॉमेडीचा जादूगार म्हटलं. जाकीरने फॉक्स फाईव्ह न्यूयॉर्कला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की Madison Square Garden माझ्यासाठी स्वप्नापलीकडचं होतं. त्याच्या या शोने केवळ त्याचंच नाही तर हिंदी भाषेचं आणि भारतीय संस्कृतीचं नाव जगभरात पोहोचवलं. जाकीर खानचा प्रवास म्हणजे एका साध्या मुलाचं स्वप्न पूर्ण करण्याचं प्रतीक आहे. इंदोरच्या गल्लीतून ते Madison Square Garden पर्यंतचा हा प्रवास त्याच्या मेहनतीचा, हिंदी भाषेवरील प्रेमाचा आणि प्रेक्षकांशी असलेल्या खऱ्या नात्याचा पुरावा आहे. जाकीरने फक्त हसवलं नाही तर हिंदीत स्टँडअप कॉमेडीला जागतिक मंचावर नेऊन ठेवलं आणि म्हणूनच तो आहे आपला सख्त लौंडा जाकीर खान.